आपला होताना दिसतोय.
एक सिम्पल कॅल्क्युलेशन तुम्ही करणार तर तुम्ही आम आदमींना हातात पैसे दिलेत, टॅक्स रिबेट दिले 12 लाख परत. जसं मी सांगितलं, जे युवा पिढी आहेत, महिला आहेत, मिडल
अच्छा, ह्याच्यामध्ये अजून एक महत्वाची गोष्ट, I guess महिलांसाठी काही वेगळा सेपरेट स्लॅब असा घोषित केला जसं प्रत्येक वेळेला असतो, असं आहे यावेळेला काही? अजूनपर्यंत ते डिटेल्स नाही आले म्हणून विचारलं मी.
ते डिटेल्स आलेत नाही, ते आम्हाला डिटेल्ड ॲनेक्स्चरमध्ये माहिती पडणार. पण हो, त्यांनी हे मेन्शन केलं आहे की जे फर्स्ट टाइम वुमेन आंत्रप्रेन्युअर्स आहेत त्यांना ते रिबेट देणार, जे स्टार्टअप्स करणार आहेत त्यांना रिबेट देणार, लोन पण 5 वर्ष परत त्यांनी दिलं आहेत. तर त्यांनी <clears throat> openly महिलांना फोकस दिला आहे. आणि जसं मी सांगत होते, तुम्ही विमेन वर्कफोर्स असणार की यूथ वर्कफोर्स असणार आणि जे आम आदमी आहेत त्यांच्या हातात तुम्ही पैसे देतात. इनडायरेक्टली हे पैसे आमच्या हातात येणार आहेत. पैसे आमच्या हातात येणार आहेत तर आम्ही खर्च करू शकतो. आम्ही खर्च करू शकतो तर परत ते पैसे इकॉनॉमीमध्येच जाणार आहेत. आणि that will answer your question that the economy will boom.
Absolutely. शेवटी पुन्हा एकदा अजित सर आपल्याकडे येतोय. महत्वाचे मुद्दे, ॲज अ इंडस्ट्री प्लेअर आपण या बजेटकडे कशा प्रकारे बघता आणि कुठला महत्वाचा मुद्दा जो बूस्टर ठरू शकतो भारतीय अर्थव्यवस्थेसाठी?
सगळ्यात महत्त्वाचं की सेंटिमेंट्स, म्हणजे आपण जर बघितलं गेलं तर मागचे जे आठवडे आहेत ते मार्केट सेंटिमेंट्स लो होते, सगळे ग्लोबल सेंटिमेंट्स लो आहे आणि सडनली तुम्ही म्हणता की आता एक बजेट आलं आहे जिथे ग्रोथ आपल्याला परत दिसते, आपल्याला परत कन्झम्पशन आपलं वाढतं दिसतं. म्हणजे जो आपण GDP growth जे 8% होतं ते आता 6वर आलंय. आता परत आपल्याला दिसतंय की 2047ला जो आपण मध्ये वाटलं यार होणार की नाही, ते आता नक्कीच होणार. आणि हे पण एक विचार करा की हा जर बजेट आत्ता आहे, पुढचे बजेट त्याच्याहून जास्तीच चांगले असणार. म्हणजे गोईंग फॉरवर्ड हा budget is a stepping stone for 2047, म्हणजे the third largest economy, we are round the corner.
अर्थात शीतल मॅम, आपल्या जर विचार केला तर नेमका कशा प्रकारे बजेट आपण बघताय हा?
हे खूपच प्रोग्रेसिव्ह बजेट आहेत. गव्हर्नमेंटचे फोकस विकसित भारत आहेत आणि ते क्लिअर आहेत. तुम्ही बघा, मी युवा पिढी, आमचे जे शेतकरी, जे आमचे अन्नदाता आहेत, आमचे जे महिला आहेत, याच्याबद्दल मी बोलली. नंतर काय? नंतर infrastructure, EV, sustainability, green energy आणि टेक्नॉलॉजी आणि AI याच्यावर पण फोकस आहेत. Maritime, tourism, domestic tourism, medical tourism सगळ्यांवर ओव्हरऑल पर्स्पेक्टिव्ह आहेत. म्हणजे की हे खूपच प्रोग्रेसिव्ह बजेट आहे.
अर्थात संजय सर, शेवटचा मुद्दा, आपल्या तर्फे बजेट हा नेमका कसा आहे, कशा प्रकारे बघताय?
ये बजट में मैं मुख्य मुद्दा ये है और मैं इसको सबसे अच्छी तरह से एक देख रहा हूँ कि एक शिप बिल्डिंग के ऊपर उसमें फोकस किया गया है, न्यूक्लियर एनर्जी के ऊपर फोकस किया गया है. तो ये क्या है कि शिप बिल्डिंग में हमारे जो भारत है वो काफ़ी पीछे है और अगर चाइना की कंपैरिजन किया जाए तो वो काफ़ी आगे बढ़ रहे हैं नेवल माइट में. तो इस तरह से ये दो क्षेत्र में और क्रिटिकल मिनरल क्षेत्र में, तो ये पूरा फोकस दर्शाता है कि हम एक विकसित भारत का जो हमारा ध्येय है उसकी तरफ काफ़ी आगे बढ़ रहे हैं और ये continuation in that direction budget में देखता हूँ.
अर्थात आपण बघितलं कशा प्रकारे जे कॉर्पोरेट जगत आहे ते या बजेट संदर्भात आश्वस्त आहे.
शिशिर, एकूण सर्वच जणांच्या प्रतिक्रियांमध्ये
अर्थात वेगवेगळे सेक्टर्स आहेत, त्या संदर्भात सरकारने केलेले अनाउन्समेंट असतील, घोषणा असतील किंवा येत्या काळात कशा प्रकारे ते इम्प्लिमेंट करणार आहेत याबद्दल एकूणच जर बघायला गेलं तर इंडस्ट्री खूप पॉझिटिव्ह दिसते. विनायक.
धन्यवाद शिशिर आपण दिलेल्या माहितीबद्दल. आता आपल्यासोबत जोडले जात आहेत ते अमेय बेलोरकर, जे उपाध्यक्ष आहेत IDBIचे. अमेयजी नमस्कार.
नमस्कार सर.
एकूण जो सध्याचा आपण अर्थसंकल्प पाहिला त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो भर आपल्याला दिसतोय तो आत्मनिर्भर भारत या शब्दावरती अधिक भर दिलेला दिसतोय. या शब्दाला न्याय देईल अशा प्रकारच्या कोणकोणत्या तरतुदी आपल्याला यामध्ये दिसत आहेत?
सगळ्यात मोठं एनर्जी सिक्युरिटी तुम्ही जर बघाल, तो एक सगळ्यात मोठा चॅलेंज आहे आपल्या देशाचा टू बी अ विकसित भारत. तुम्ही जर <clears throat> आजच्या बजेटमध्ये नोटीस केलं तर सिव्हिल न्यूक्लिअर एनर्जीवरती वित्तमंत्र्यांनी फोकस ठेवला आहे आणि व्हेरी स्पेसिफिक त्यांनी सांगितलं आहे की 100 गिगावॉट आपल्याला सिव्हिल न्यूक्लिअरमध्ये एनर्जी जनरेट करायची आहे इन ड्यू कोर्स.
हो
तर याच्यात तुम्ही जर बघाल तर आता सध्या 2047 पर्यंत जर आपल्याला विकसित भारत करायचं असेल तर $35 trillion economy आपल्याला आपलं टार्गेट आहे आणि जर ती अचीव्ह करायची असेल तर 7% per annum for next 25 years आपल्याला ग्रोथ करायची आहे. आता तुम्ही जर एनर्जी कन्झम्पशन बघाल सध्या इंडियाची per capita energy consumption is not even 2000 unit आणि जर तुम्ही चायनाची जर कन्झम्पशन बघाल तर it is more than 8000 unit. तर लिटरली आपण आता जर आपण literally we want to do a develop economy, तर आपल्याला एनर्जी कन्झम्पशन जी आहे पर कॅपिटा, जर तुम्ही तसं नोटीस केलं तर तुम्हाला त्या हिशोबाने एनर्जी जनरेशन वाढवायची आहे. एनर्जी जनरेशन वाढवायची आणि आपल्याला नेट झिरोचं पण एक प्रेशर आहे. आपण टार्गेट ठेवलं आहे 2070 पर्यंत we have to be net zero. तर renewable energy will be the more focus आणि रिन्युएबल एनर्जीमध्ये nuclear energy, which is called civil nuclear, ज्याच्यात त्यांनी
हो
बरोबर आहे.
डिपार्टमेंट ऑफ ॲटॉमिक एनर्जीचे रूल्स त्यांनी सांगितले आहेत की प्रायव्हेट कंपनीजला अकोमोडेट करायचे. सध्या nuclear energy generation Nuclear Power Corporation of India लिमिटेडच ला राईट्स आहे त्या सेक्टरमध्ये काम करायच्या. पण प्रायव्हेट कंपनीजला पण त्यांनी आता अलाउ केलेलं आहे, टू अलाउ करणार आहे by amending the laws of Department of Atomic Energy.
बरोबर आहे.
आणि मला असं वाटतं की हा जो एक स्पेसिफिक त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आहे सिव्हिल न्यूक्लिअरचा, याच्या this will in fact it will be the major milestone for our country to become a developed economy.
बरोबर आहे अमेयजी, आपण बघतोय की सर्वसमावेशक विकासाकडे वाटचाल करणारा अर्थसंकल्प आहे असं अर्थमंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय. आपण पाहिलं सगळ्या सेक्टरसाठी अशा तरतुदी करण्यात आलेल्या आहेत, पण खाजगी क्षेत्रामधली गुंतवणूक जी आहे ती या सगळ्यासाठी किती महत्त्वाची ठरणार आहे, काय वाटतंय आपल्याला?
नाही, तर MSME आता हे सगळ्यांनाच माहिती आहे, MSME is a backbone. जसं त्यांनी आता 20 कोटी पर्यंतची लिमिट केलेली आहे फायनान्स मिनिस्टरनी फॉर अंडर CGTMSE. तर सुरुवातीपासून ही गव्हर्नमेंट 2014 पासून जेव्हा आली तेव्हापासून एंटरप्रिनरला प्रमोट करायसाठी आणि एंटरप्रिनरला जास्तीत जास्त स्किल प्रमोट करायसाठी त्यांनी एफर्ट्स घेतलेले आहेत. म्हणजे मागच्या 2014-15 मध्ये जो फंड ऑफ फंड क्रिएट केला आणि एव्हरी इयर स्टार्टअपसाठी त्यांनी नवीन इनिशिएटिव्ह घेऊन नवीन इन्सेंटिव्ह द्यायचे, सो that लोक एनकरेज होतील आणि उद्योजक क्षेत्रात जातील.
बरोबर,
त्यामुळे मला असं वाटतं की MSME साठी डेफिनेटली एव्हरी इयर त्यांनी नवीन नवीन इनिशिएटिव्ह घेऊन त्यांना बेनिफिट देऊन त्यांना एनकरेजमेंट दिलेली आहे.
अमेयजी, खाजगी गुंतवणूक जी आता सोनलने म्हटलं होतं ते, आणि महत्त्वाचं म्हणजे परदेशी गुंतवणूक अधिकाधिक आपल्या देशामध्ये यावी आणि त्यामुळे अर्थचक्राला मोठ्या प्रमाणावरती चालना मिळावी, या दृष्टीनं काय दिसतंय आणि तुमचा अनुभव गेल्या काही दिवसातला काय आहे एकूण परदेशी
हो,
कारण की विमा क्षेत्रात पण आता 100% गुंतवणुकीला मंजुरी दिलेली आहे FDIला.
गुंतवणुकीबद्दलचा?
करेक्ट. तर बघा, म्हणजे खाजगी गुंतवणूक तर आपल्याला पाहिजेच आहे आणि खाजगी गुंतवणूक लोकांना, जसं मार्केट तुम्ही आज बघताय, म्हणजे SIP जे दरवर्षी दर महिन्याला लोक इंडिया डोमेस्टिक कॉन्ट्रीब्युशन पण डे बाय डे वाढत आहे. पूर्वी तुम्ही जर बघाल, कॅपिटल मार्केट एक असेट क्लास झाला ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट येत आहे आणि जनरली असं बघितले जाते की जेवढं कॅपिटल मार्केटचं मार्केट कॅप आहे आपल्या ना एक्सचेंजचा, तेवढी that is the size of the economy असं जनरली बघितलं जातं. तर तो स्पेसिफिकली जर तुम्ही बघाल तर प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंटला तर त्यांनी एनकरेजमेंट दिलेलीच आहे. त्याच्यामध्ये तर काही म्हणजे आणि त्यांना प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट करायचीच आहे. किती म्हटलं तरी गव्हर्नमेंटची इन्व्हेस्टमेंट is limited आणि government is more focus on governance than doing investment and creating their own companies. तर I think हा फोकस ठेवला गुड गव्हर्नन्सचा तर डेव्हलप इकॉनॉमीसाठी हा एक मोठा पिलर होऊ शकतो.
बरोबर आहे अमेयजी, डेव्हलप इकॉनॉमीसाठी महत्त्वाचे पिलर आपण सांगितलेले आहेत. खूप खूप धन्यवाद. कार्यक्रमाच्या पुढच्या सेगमेंटमध्ये आपल्यासोबत आहेत डिक्कीचे अध्यक्ष मिलिंद कांबळे सर, कृषीतज्ञ श्रीकांत कोळेकर सर आणि अर्थतज्ञ उदय तारदाळकर सर.
नमस्कार.
मिलिंद सर, तुमच्यापासून सुरुवात करते. आपण आता स्टार्टअपचा मुद्दा काढला. स्टार्ट गेल्या 10 वर्षात.